नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचं शूटिंग आता संपलेलं आहे. सर्व कलाकार हे आपापल्या घरी गेलेले आहेत. मात्र या मालिकेतील शिवा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने जड अंतकरणाने शिवाचा शेवटचा निरोप घेतला आहे. सोबतच ही मालिका बंद होण्यामागची काही कारणे समोर आली आहे. बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. जवळपास दीड वर्षाच्या प्रवासात या मालिकेत मोठे बदल घडले आहेत. तरीही प्रेक्षक शिवा या मालिकेवर प्रचंड प्रेम करताना दिसत होते. काही कारणाने मालिकेची वेळ बदलण्यात आली. सीताई आणि रामभाऊ यांना मालिकेत रिप्लेस केल्यामुळे प्रेक्षकांनी मालिकेकडे पाठ फिरवली. या मालिकेचा टी आर पी प्रचंड कमी होत गेला. टी आर पी खूपच कमी झाल्यामुळे वाहिनीने शिवा ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण झाल्यावर शिवाने डोक्यावरचा वीग काढत ती प्रचंड भावूक झाली. जड अंतकरणाने मी शिवा मालिकेला निरोप देते, असं अभिनेत्री पूर्वा कौशिक म्हणाली. तर मंडळी, अकरा ऑगस्टपासून शिवा मालिकेच्या वेळेत तारिणी ही नवी मालिका प्रसारित होणार आहे. तर मंडळी, तुम्ही शिवा मालिकेला किती मिस कराल? तुम्हाला शिवा मालिका आवडत होती का ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.